नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Pravin Patil यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आता आहोत भरोडी गावामध्ये खालच्या पाटील परिवार खालच्या आली.
पाटील परिवार.
तर या ठिकाणी बरेचसे साप मित्रांनो पावसाळ्यापासून तर उन्हाळ्यात हिवाळ्यात चालूच असतात आणि आज पण एक साप आहे, तो हा जो पिलर बघता तुम्ही आणि या ठिकाणी ही जी दगड आहे तिथे एक बिल आहे. तर तो साप जो आहे उन्हातून कधी कधी मध्येच तोंड बाहेर करतो, परत आत जातो. तर आता साप दिसलेला आहे आणि त्याच्यानंतर मला सचिन दादाने फोन केला, मी आता पोहोचलोय. बघूया आता साप कोणता आहे आणि साप बघण्यासाठी आपण बघू शकता अं, बरेच जण प्रेक्षक म्हणून
अजून कोणाला माहित नाही तर.
चला, आता बघूया आपण साप. काठी पकडून ठेव.
छोटा बच्चा आहे, याच्याकडे थोडी जादू आहे.
इकडे पण बिल.
इकडे पण.
पण साप ते बाजूला, साप राईट साईडला नाही इंग्लिश त्या काका.
आम्हाला दिसला ना.
मान करली आऊश बाहेर.
ई हो. ते बघ ना ना. हो, त्या कुत्रा बी सगळं दिसते ना. मी तिकडे बघितलं, पप्पाच्या कुणी तरी मी सांगतो, चिरा दिसते कोणून ते नाही.
हे नक्की दिसलं.
हा दिसला दिसला आता काय टेन्शन. पळ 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 रे थोडे पळ.
अजून मला नाही दिसलं.
नाही दिसला दिसला आम्हाला दिसला. परफेक्ट परफेक्ट काठी आहे, परफेक्ट काठी आहे.
बरोबर ना?
हा परफेक्ट.
म्हणून तर टेकले ना.
हे तुझा वरती निघ तुझा तेवढं काठी घेतली. हे तुम्ही बोला ना, तुमचा काय आहे?
हा, मी आरामशीर.
नाही आम्ही
अख्ख्यानं नाही मग जे चाल उरवता ठेव.
जे मग काही बोल ना, थांब पहिले बोल थांब.
बोलू का?
हा बोलून घ्या.
म्हणजे उठून तर बोल.
अरे नाही जी बोल.
नाही आता टेन्शन पिले आता कुल.
बोल विषय बोल.
अरे वि- विष- विषय नाही जे तू पहिले.
कॅमेरा भारी आहे खरं.
अरे बोल.
कॅमेरा भारी आहे खरं.
आता त्याचा श्वास कोंडल मग तो येईल ना. आता त्याचा श्वास कोंडल.
हा जो नाग आहे किती धोकादायक आहे लहान मुलांसाठी.
लहान मुलांना काय मोठी माणसं पण याची चावलं तर.
मोठी पण हा. बरोबर.
प्रवीण पाटील यांचं आम्ही अभिनंदन हार्दिक स्वागत करतो आमच्या पाटील अलीमध्ये, पाटील परिवार.
वाजवा टाळी.
काय तुम्हाला बघितलं
ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे एखादा आपल्या कुटुंबामध्ये फॅमिली डॉक्टर असतो, तसा आमच्या परिवारामध्ये, पाटील परिवारामध्ये प्रवीण पाटील हे एक आमचे फॅमिली पारिवारिक सर्पमित्र आमच्यासाठी लाभलेले आहेत.
सर्पमित्र
आम्हाला थोडी तरी शंका झाली सापाबद्दल तर आम्ही त्यांना लगेच कॉल करून बोलवतो, ते लगेच येतात आमच्यासाठी. तेव्हा आम्ही सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना जोरदार टाळ्या वाजवून त्यांना
बस का आता पण आला मजा आली पण मला. सापासोबत सेल्फी चालू बघा.
पाणी दे चांगला, ए पाणी आणा औषध चांगला.
चला बाजूला बाजूला.
बाजूला बाजूला बाजूला.
अंग धुवून बिचाराचा.
सुरू द्यायला लागायचं. अंग उभारतो त्याला शॅम्पू बिम्पू दे.
साप जो होता बिलामध्ये होता. मुख्यतः प्रॉब्लेम काय होतो, पायामध्ये जर असला तर पायामधला बिल जो असतो तो क्लिअर नसतो, कारण त्याला भरपूर रस्ते पण असतात आणि राहायला वरती जागा पण असते. तर या सापाला पाणी वगैरे टाकून दहा मिनिटं थांबलो, त्याच्यानंतर हा साप स्वतःहून बाहेर आला. हा जरा हा जो साप आहे तो विषारी चार विषारी सापांमध्ये असतो नाग, म्हणजे नाग, मण्यार, फुरसे आणि घोणस असे चार जे साप असतात ते विषारी असतात, जे चावल्याने माणसाचा जीव जाऊ शकतो. नाग साप बोटला तर विषारी असतो आणि या सापाची आपण पूजा देखील करतो. पण या सापांची भीती इतकी असते की त्या भीतीपोटी आपण या सापांना मारत असतो. नागाची पूजा आपण यासाठी करतो की ते वाचले पाहिजे. तर हा साप अत्यंत विषारी असतो नाग. आता साप जर चावला तर माणसाचा मृत्यू होतोच, होऊ शकतो पण नाही, तर म्हणजे औषध उपचार नाही झाला तर नक्कीच म्हणजे हा साप इतका विषारी आहे की तो माणसाचा जीव घेऊ शकतो. तर कधीही साप दिसला तर सापापासून तुम्ही दूरच राहा. जसं तुम्ही आता सर्पमित्र म्हणून बोलवलं आणि साप आपण व्यवस्थित पकडला, त्याला सो- जंगलात पण सोडणार आपण. पण कधी बायचान्स कोणाला बाईक झाली तर त्यांना न घाबरवता आपल्या शाळेजवळ एक दवाखाना आहे सरकारी हॉस्पिटल, तिथे जर उपचार नाही झाला तर पुढे छत्रपती शिवाजी महाराज किंवा सिव्हिल हॉस्पिटल ठाण्याला, तर अशा ठिकाणी सापांवर उपचार होतात. पण साप जर चावला तर इतकं पण घाबरू नका की मृत्यू होईल असं, कारण बऱ्याच वेळा साप बिनविषारी असतात आणि साप चावला या भीतीनेच माणूस घाबरून अटॅक पण येऊ शकतो. पण हे विषारी असल्या कारणाने त्या भीतीमुळे आपण त्यांना मारतो. आणि हे साप आपल्या घराच्या आजूबाजूला असतात, कारण उंदीर किंवा ज्या ठिकाणी पेर पसार असतो अशा ठिकाणी उंदीर असतात आणि उंदीर खाण्यासाठी हे साप असतात. आता हा जो आपल्याला साप भेटला, हा उन्हाचा जो त्रास असतो सापांना, त्यांना कधी कधी पाणी प्यायचं असतं किंवा थंडावाची जागा बघत असतात. अशा ते जागा बघत बघत अशा ठिकाणी येतात की ज्या जिथे त्यांना गारवा भेटेल किंवा थंडावा भेटेल. एवढी सगळी मंडळी हा साप बघण्यासाठी इथे उपस्थित आहे बघा. आणि
सर्पमित्र आहेत.
अं, ज्याप्रमाणे साप आता पकडल्यानंतर जो ही साप बघण्याची मजा आहे, अशी पहिल्या जे होती ती भीती असायची. म्हणजे साप जेव्हा पकडण्या अगोदर तो मारला जायचा किंवा मारता मारता तो पळून जायचा आणि पळाल्यानंतर देखील खूप भीती असायची की आता तो साप आपल्या डावावर येईल काय किंवा रात्री वगैरे तो आपल्या अंथरुणात येईल, आपल्या चावेल, आपला जीव जाईल, अशी भीती असायची. पण आता बराचसा बदल आपल्याला दिसतो की साप आल्यानंतर देखील एक आनंदाचं वातावरण असतो. साप नाही भेटला तरी भरपूर एन्जॉय केला जातो, बरोबर ना? सापांची भीती आहे प्रत्येकाला, साप चावला तर गेम ओव्हर, त्याच्याबद्दल जवळ जाऊ नका कोण.
टाकलाय माझा बघ. तुटला तर
थम्सअपच पिलता निव थम्सअपच पिलता.
झाकण.
तर अशा प्रकारे समज साप जेव्हा या पायात असतो तेव्हा मुश्किल असते मिळणं, तो येईल का नाही, कारण स- पायामध्ये अशी जागा असते की तो वरती आरामात राहू शकतो. पण आल्यानंतर हा साप आपण इथून पॅक करून आता सोडणार आहोत. त्याच्यामुळे इथली जी काळजीचं वातावरण जो होता तो आता संपलेला आहे. तरी पण तुम्ही काळजी घ्या, घराच्या आजूबाजूला घराचा परिसर सम- स्वच्छ ठेवा आणि ज्या ठिकाणी लहान मुलं खेळतात विशेष करून थोडा लांब जा, सगळी लहान पोरं.
लय लांब लांब राह त्याला फऱ्या काढून दे.
अं, प्रत्येकाला विनंती आहे, आपल्या घराजवळचा आजूबाजूचं जो वातावरण आहे किंवा स्वच्छता ठेवा, कारण एवढी सगळी लहान मुलं इथं असली म्हणजे प्रत्येकाच्या घराजवळ घर आहे तिथं मुलं असतात आणि मुलं ही आजूबाजूला खेळत असतात आणि अशा ठिकाणी जर विषारी साप असतील तर कधीही म्हणजे असे अपघात होऊ शकतात. आणि लहान मुलांची काळजी जर आपल्याला असेल तर आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर आणि स्वच्छता या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण साप कुठेही असू शकतो आणि खेळता खेळता लहान मुलं आपली बॅट बॉल खेळतात किंवा काही, तर आजूबाजूला साप असेल आणि जर अशात बाईट झाली तर म्हणजे जेवढं आपल्याला सहज सोपं साधं वाटते त्याच्यापेक्षा कठीण काम होऊन जातं आणि खूप म्हणजे एखाद्याचा जीव जाऊ शकतो, इतकं हे होऊ शकतो. त्याच्यामुळे काळजी घ्या. आणि परत एकदा सांगतो, Sarpmitra Pravin Patil यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. इन्स्टाला देखील या सापाचे व्हिडिओ नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. अं, Sarpmitra Pravin Patil Insta I D आहे, तुम्ही नक्कीच फॉलो करा. आणि तुम्ही सर्व या साप बघण्यासाठी पकडताना आले, तुमचे देखील आभार.
सांचे लगेच बघा सगळ्यांनी.
आणि पम्याच्या गँगची मो- कलाकार आहे काय नाव?
ए फोटो काढ सगळ्यांचं आमचं.
हा, स्वरा प्रवीण पाटील. बघा, ही आता मुलगी खूपच गाजते ठाणे, रायगड आणि मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली सगळ्या ठिकाणी तिने आता अं, रंगायतन गाजवलेले आहेत, कारण खूपच जमिनीचा पैसा हा नाटक ट्रेंडिंगला आहे आणि खूप चालतो. आणि सध्या आपल्या ग्रामीण भागामध्ये अं, जमिनीचा पैसा हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि तो पैसा आलेला कसा वापरायचा आणि पैसा आल्यानंतर त्याचे हिस्से वाटणे, याच्याने माणुसकी कशी तुटते आणि माणसं कशी विखरली जातात आणि अं, पैसा शेवटी संपून जातो आणि माणुसकी नातेवाईकी तुटतात. तर असा सगळा त्यांचा नाटकाचा मेसेज आहे आणि त्याच्यामध्ये ही कलाकार आहे. काय बोलशील? बघायला नाटक असं पण. आता पुढचं नाटक कधी आहे?
बारा तारखेला.
मग सांग नाही मस्त.
बारा तारखेला या नाटक बघायला हनुमान जयंती जयंतीला कामनला आहे.
सांग सांग, पुरं ये पुरं ये.
अं, ठीक आहे मित्रांनो, आता तुम्ही जर नाटक बरेच वेळा आम्ही तर बघितलं, कोणी नसेल बघितलं तर कामनला बारा तारखेला कसली जत्रा आहे? जत्रा कसली आहे? हनुमान जयंतीला. मग तुला गाव जत्रा सोडून जावं लागेल.
ए सांचे तिकीट जेवली मग सगळी करतील.
ठीक आहे, धन्यवाद.